नमस्कार मित्रांनो, आज आपण भारत सरकारचा कायदा एकोणीसशे पस्तीस हा अभ्यासणार आहोत. या कायद्यान्वये दुहेरी शासन व्यवस्था लागू करण्यात आली. या कायद्याने प्रांतांमधील दुहेरी शासन व्यवस्था रद्द करण्यात आली. या कायद्यान्वये तीन स्वतंत्र सूच्यांच्या माध्यमातून केंद्र आणि राज्यात अधिकारांचे विभाजन करण्यात आले. याच कायद्याने फेडरल कोर्टाची स्थापना करण्यात आली. या कायद्याने केवळ मुस्लिमांसाठीच नव्हे तर शीख, भारतीय ख्रिश्चन, अँग्लो इंडियन यांच्यासाठीही स्वतंत्र प्रतिनिधित्व प्रदान करण्यात आले. एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यान्वये उर्वरित अधिकार भारताच्या गव्हर्नर जनरलकडे देण्यात आले. केंद्राकडून राज्यांना निर्देश म्हणजेच राज्य सरकारसुद्धा केंद्र सरकारला आदेश करण्याचे अधिकार देण्यात आले. या कायद्यानुसार राज्यसेवा लोकसेवा आयोग निर्माण करण्यात आले. प्रांतांमधील दुहेरी शासन व्यवस्था पद्धती केंद्रात लागू करण्यात आली. या कायद्याने संघ न्यायालयाची स्थापना झाली, जे दिल्लीला आहे.